पंढरपूरचा विठोबा, जेजुरीचा खंडोबा, कोल्हापूरची अंबाबाई आणि तुळजापूरची भवानी ही चार देवस्थानं म्हणजे महाराष्ट्राच्या भावभक्तीचं केंद्रबिंदू. या चार देवतांचा अबीर गुलाल आणि भंडारा अवकाशात उधळल्याशिवाय महाराष्ट्राला आजही आपली भक्ती सफल झाल्यासारखी वाटत नाही. म्हणूनच तर वर्षाचे बारा महिने या देवस्थानांमध्ये भक्तांची मांदियाळी जमलेली असते. या देवतांच्या पायाशी आलं की भक्तांना आपल्या वेदनेचा, आपल्या दुःखाचा विसर पडतो. पण प्रत्यक्षात मात्र ही मंदिरात सध्या अशांतीचं आगर बनली आहेत. गाडगेबाबा म्हणायचे तसं देव माणसात शोधायला लागा, कारण देव देवळात राहत नाही, देव आपल्या मनात राहतो. देवळात फक्त पुजाऱ्यांचं आणि विश्वस्तांचं पोट राहतं. हे गाडगेबाबांचे विचार पुन्हा पुन्हा सिद्ध होताना दिसत आहेत. राज्यात गावागावात मंदिर आहेत. भाविक मोठ्या श्रद्धेनं तिथल्या दानपेटीत पैसे टाकतात, पण त्याच्या हिशोबाचं काय? हा पैसा सुरक्षित आहे का? या प्रश्नांची उत्तरं मात्र भेटत नाहीत. आजवर मंदिरांची केवळ झळाळती बाजू आपल्यासमोर आणण्यात आली आणि काळी बाजू कायम झाकून ठेवण्यात आली आहे. पण काळाच्या ओघात आता मंदिरातली कटकारस्थानही उघडू लागली आहेत. नमस्कार, मी Sanyam Deshmane स्वागत करतो तुमचं बाईमाणूसमध्ये. बहुतांश मंदिरामध्ये वादाचा मुख्य मुद्दा पुजाऱ्यांचा परंपरागत अधिकार आणि देवाच्या दानपेटीत पडणारा पैसा हाच आहे. आणि हे फार महत्त्वाचे आहे, कारण देवाचे परंपरागत अधिकार कायम राहिले तर समाजावरची धार्मिक सत्ता अबाधित राहते आणि दानपेटीवर हक्क बजावायचा असतो तो देव आणि मंदिर त्यांना आपलीच खाजगी मालमत्ता वाटत असते. पण गेल्या काही वर्षात शासनानं सगळीकडेच देवस्थान समित्या नेमल्यामुळं पुजाऱ्यांच्या एकूण मनमानी कारभारावर टाच आलेली आहे. तरीही देवस्थानच्या पैशांवर हक्क सांगण्याची एकही संधी पुजारी मंडळी सोडत नाहीत. याचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे तुळजापूरचं देवस्थान. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि शिवरायांचं दैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुळजापूरच्या तुळजाभवानीचा गाभारा सुरक्षित नाही हे नुकतंच समोर आलंय. Tulajabhavani देवीचे प्राचीन मौल्यवान दागिने चोरल्याच्या प्रकरणात सात जणांवर गुन्हा दाखल झालाय. महंत चिलोजी बुवा, गुरु हमरोजी बुवा, महंत वाकोजी बुवा, गुरु तुकोजी बुवा व महंत बजाजी बुवा या चार महंतांसह इतर कर्मचारी अशा सात जणांवर गुन्हा दाखल झालाय. Tulajabhavani देवीच्या खजिन्यात अनेक मौल्यवान दागदागिने आणि अलंकार आहेत. मोठमोठे राजे महाराजे, संस्थानिक, मुघल बादशाह, निजाम, पोर्तुगीज, डच अशांनी देवीला मोठ्या भावभक्तीनं अर्पण केलेल्या प्राचीन अलंकारांची संख्याही मोठी आहे. भाविकांनी मागील चौदा वर्षात श्रद्धेपोटी देवीचरणी अर्पण केलेलं सोनं दोनशे सात किलो तर चांदी अडीच हजार किलो आहे. शिवकालीन दागिने, वेगवेगळ्या राजदरबारातील नाणी असा समृद्ध खजिना Tulajabhavani देवीच्या मंदिरात होता. त्यावरच मंदिरातील महंत, मंदिर समितीचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच काही सेवादारांनी डल्ल्या मारल्याचं जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलेल्या अहवालातून समोर आलंय.
पश्चिम maharashtra devasthan समिती कोल्हापूरची अंबाबाई आणि ज्योतिबासह तीन हजार मंदिरांचं व्यवस्थापन पाहते. या समितीवरही अनियमिततेचे आरोप झालेत. आता बाळूमामांच्या मेंढरांचा घोटाळा समोर आलाय. बाळूमामांचे कोल्हापूर जिल्ह्यात आदमापूर इथं मंदिर आहे. या देवस्थानाकडे तीस हजार मेंढ्या आणि बकऱ्या आहेत. त्यांचे अठरा कळप आहेत, ज्याला बग्गी असं म्हणतात. हे बग्गी बाळूमामांची मेंढरं म्हणून गावोगावी फिरतात. लोक त्यांना भरभरून दान देतात, पण देवस्थान या देणगीचा हिशेब ठेवत नसल्याचं धर्मादाय आयुक्तालयाच्या चौकशीत आढळलंय. इथे खाजगी विश्वस्त मंडळ आहे, पण या देवस्थानावरही आता प्रशासक आला. गंमत पहा, या प्रशासकाच्या पाच महिन्यांच्या कालावधीत म्हणजेच एप्रिल ते ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये देवस्थानला तेरा कोटींचं उत्पन्न मिळालं. दोन हजार तीन साली हा ट्रस्ट स्थापन झाला. पाच महिन्यात तेरा कोटी, तर वीस वर्षात किती पैसे आले याचा अंदाज तुम्ही बांधा. बहुतेक सर्वच देवस्थान समित्यांकडे कोट्यावधी रुपये रोखीने पडून आहेत. तसंच कोट्यावधींच्या जमिनी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत. यावरून देवस्थान आता श्रद्धास्थानांऐवजी भ्रष्टाचाराचे अड्डे ठरत चालल्याचं दिसतंय. पण ही काय आताचीच बाब नाहीये, हजारो वर्षापासून असंच चालत आलेलं आहे. हिंदूच नाही तर सर्वच धर्मातील प्रार्थना स्थळांभोवती संपत्तीचे वाद दिसतात. बीड जिल्ह्यामध्ये मुस्लिम दर्त्याच्या हजारो एकर जमिनी वैयक्तिकरित्या हडप करण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणीही गुन्हे दाखल झालेले आहेत. वक्फ बोर्डांच्या जमिनीचा गैरवापर झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. ख्रिश्चन मिशनरीज आणि चर्चच्या अनेक जमिनी बळकावल्या आणि बेकायदेशीरपणे विकल्या गेल्या आहेत. चर्चमध्ये जो पैसा जमा होतो त्यावरूनही खूप वाद आहेत. कुठल्याही धर्माची प्रार्थना स्थळे ही सरकारच्या ताब्यात असो व खाजगी विश्वस्तांचा, तिथं अनेक ठिकाणी भाविकांच्या पैशांची लूट सुरू आहे. अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल, पण माणसांमध्ये नैतिकता कधी स्थापित होईल हा प्रश्न फार महत्त्वाचा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच इन्स्टा आणि Facebook पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.